आमची भाग्यश्री थोडीशी लाजरी पण कॉन्फिडंट. एवढीशी चिमुरडी भाग्यश्री ते इंजिनियर आणि आता सौभाग्यवती होणार. आणि मांडव सजला, वऱ्हाडी जमले आणि लगीनघाई सुरूही झाली.
यांचा शुभविवाह आता शालिवाहन शके आपली चालू लागली 1945. हा? पहिलं, हा? काय असेल ते निरोप पाठवा, झाले मला आणून द्यायचे ते. हा?
कोकणातील शुभविवाहात सर्वप्रथम पत्रिका पूजन केले जाते, ते म्हणजे वधू आणि वर यांच्याकडील सोयरे बसून. नियतीचा अगाध महिमा पहा. एवढी वर्ष आईवडिलांनी सांभाळली आणि आता न्यायला नवरा येतो, तोही घोड्यावर बसून. लग्न सोहळ्यात वधूमाय आणि वरमाईच्या ॲक्शन तर पाहण्यासारख्याच असतात. मग वधू आणि वराच्या मामी का पाठी राहतील? त्याही आशीर्वाद, शुभाशीर्वाद देण्यासाठी तयारच. यानंतर खऱ्या अर्थात प्रतीक्षा असते, उत्सुकता असते ती वधूची. And here is come our beautiful Bhagyashree. मग कोकणातील रीती आणि परंपरेप्रमाणे मामा नवरीला हाताला धरून मांडवात, लग्नमंडपात घेऊन जातो. लग्न सोहळ्यात पडणाऱ्या प्रत्येक अक्षतेपासून आता भाग्यश्री आमच्यापासून दूर दूर आणि दूर जाणार असतेच.
लग्न सुसमय वर्ततसे सावधान. अविरल मदधारा धौत कुंभ शरण्य फणिभरत गात्र सिद्धिसा त्रिभुवन जन विघ्न धाम विध्वंस रक्ष वितरतु गजवक्र संततं मंगलं वा शुभमंगल. सावधान.
लग्नमंडपात सुरू असतात ते विविध विधी आणि संस्कार. यामध्ये प्रामुख्याने समावेश असतो तो म्हणजे कन्यादान व सप्तपदीनेच खऱ्या अर्थात सुरुवात होते का भाग्यश्री आमच्यापासून दूर दूर जाण्याची? लग्न सोहळा कितीही आनंदाचा असू द्या, पण वधूपक्षासाठी मात्र मुलीची पाठवणी करावीच लागते.